नमस्कार. आज या ठिकाणी कशासाठी आपण आलेलो आहोत याचं प्रस्तावनामध्ये आणि माझ्या अगोदरच्या वक्त्यांनी या ठिकाणी आपल्याला कल्पना दिली आहे. होऊ घातलेल्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये या ठिकाणी आजचा शेवटचा दिवस आहे. रात्री 10 वाजता प्रचार त्या ठिकाणी सांगता आहे आणि उद्या परवाच्या दिवशी सकाळी 7 वाजता मतदान 5:30 वाजेपर्यंत आहे. खरं तर दोन महिला या ठिकाणी आत्ता त्यांचं मनोगत व्यक्त केलेलं आहे. उमेदवार जे आहेत ते दोन्ही महिला आहेत. हे सगळं जो अधिकार आहे आपल्याला शाहू फुले आंबेडकर डॉक्टर बाबासाहेबांनी जी राज्यघटना लिहिलेली त्या घटनेतनं लोकशाही आणि लोकशाहीतनं मतदानाचा अधिकार हा दिलेला आहे. तो पवित्र अधिकार जो आहे, तुमचं एक मत त्या ठिकाणी एका उमेदवाराला निवडून आणून देऊ शकतं. त्याच्यामुळं मतदानामधनं कोणीही वंचित राहणार नाही. जर बाहेरगावी कोणी गेला असेल किंवा आपली मुलगी सासरी गेली असेल तर कृपा करून तिलासुद्धा या ठिकाणी मतदानासाठी बोलून घ्या. आपल्या वस्तीवरती नेहमीच या पूर्वकाळामध्येही त्या ठिकाणी आपण विकास कामं जी आहे ती केलेली आहे. हे ग्राम सचिवालय समोर जे दिसतं ते मी स्वतः सरपंच असताना या ठिकाणी हे ग्राम सचिवालय 1995 ते 99 या कालावधीमध्ये आपण या ठिकाणी उभारलेला आहे. त्यावेळेला ग्रामपंचायत सदस्य त्या ठिकाणी बर्डे म्हणून महिला होती, ती आज नाही आहे आपल्यामध्ये, तर त्या होत्या. आणि त्यानंतर मागच्याच टर्मला या ठिकाणी ग्रामपंचायत सदस्य म्हणून आपल्या ठिकाणी STला महिला आरक्षण आलं होतं. त्या ठिकाणी आपल्या उमेदवाराचा पराजय झाला होता. पण ती खंत निश्चित स्वरूपामध्ये आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये आहे. भविष्यकाळामध्ये या ठिकाणी जे निवडणूक ग्रामपंचायतीचे सुद्धा लागणार आहे त्यावेळेला आपण सगळ्या वस्तीनी एकमुखाने त्या ठिकाणी महिला किंवा पुरुष जो कोणी उमेदवार येईल तो आपण प्रतिनिधित्व करण्याची संधी त्याला दिल्यानंतर निश्चित मी आणि माझे सर्व कार्यकर्ते आपल्या सगळं त्यांच्या पाठीमागं उभं राहून त्यांना निवडून आणण्याचा प्रयत्न आपण त्या ठिकाणी करू. विकास सोसायटीमध्ये आपण आपल्या इथे गावाचं संपूर्ण प्रतिनिधित्व करण्याची संधीसुद्धा तुम्हाला या ठिकाणी दिलेली आहे. याची माहिती असेल ना, विकास सोसायटीचे संचालक कोण आहे?
बिनविरोध.
कोण आहे इथं? हां, माहिती आहे का नाही तुम्हाला? मुलांना तुम्हाला माहिती आहे ना? आपण त्यांना बिनविरोध त्या ठिकाणी विकास सोसायटीचं संचालकपद दिलेलं आहे आणि ते बिनविरोध देण्याकामी या ठिकाणी बाळू कुठे आहे?
आतापर्यंत बऱ्यापैकी बिनविरोधच आहे.
नाही नाही, बरोबर नाही नाही ते एकच सीट फक्त.
ते एकच सीट बिनविरोध आहे.
हा. त्याच्यासाठी टाळ्या वाजवा. त्यांनी त्याचा फॉर्म भरलेला होता, त्यांनी मोठं मन केलं बाळूनी आणि माघार घेतली आणि त्यांना बिनविरोध आपण त्या ठिकाणी दिलेले आहे आणि ती 10 वर्ष त्या ठिकाणी आमच्याबरोबर विकास सोसायटीमध्ये कार्यरत आहे. विकास सोसायटीमध्ये आता जे शेतकरी वर्ग जे आहेत तेच सभासद त्या ठिकाणी असतात. निश्चित स्वरूपामध्ये आताही पुन्हा परत ज्यावेळेला निवडणूक लागेल त्यावेळेला त्या ठिकाणी तुम्ही विकास सोसायटीसाठी आणि हे जो प्रतिनिधी द्याल त्या ठिकाणी त्या प्रतिनिधीलासुद्धा आपण त्या ठिकाणी आपल्या पॅनलमध्ये घेऊ आणि प्रतिनिधित्व करण्याची संधी देऊ. आज येडेश्वर ग्रामीण पतसंस्था आपल्या तुमच्या जवळच गावामध्ये इथं ग्रामपंचायतमध्ये आहे. किती जण सभासद आहे जरा हातवर करा. येडेश्वर पतसंस्थेचे सभासद किती जण आहेत आपल्या पुरुषांपैकी? करून घ्या की सगळ्यांनी. फक्त 2000 रुपये शेअर आहे, तो आपण लवकरच 5000 रुपये करणार आहोत. दुसरी पतसंस्था माझी आहे जैन नागरी सहकारी पतसंस्था, संपूर्ण पुणे जिल्हा कार्यक्षेत्र आहे. त्या ठिकाणी मी चेअरमन आहे नारायणगावला आणि इथं आता दत्तूमामा प्रतिनिधित्व करत आहे, चेअरमन आहे आणि माऊली बोर म्हणून व्हाईस चेअरमन आहे आणि बाकी संचालक म्हणून अशोक खरात या ठिकाणी आपण गणेशनगरला प्रतिनिधित्व दिलेलं आहे. विकास सोसायटीला इथं इंदिरानगरला दिलेलं आहे श्रीपाल खरातला आणि पतसंस्थेमध्ये अशोक खरातला इंदिरानगरमधनं दिलेलं आहे.
गणेशनगरमधलं.
हा, गणेशनगरमधलं अशोक खरात. तो दोन प्रतिनिधित्व आपण आपल्याला दिलेलं आहे. निश्चित स्वरूपामध्ये त्या ठिकाणी भविष्यकाळामध्ये सुद्धा प्रतिनिधित्व करण्याची संधी त्या ठिकाणी तुमच्या छोट्या मोठ्या गरजा जे असतील, जे सभासद झालेले नाही त्यांना सभासद करून घ्या. तुमचा अपघाती विमा 2 लक्ष रुपयाचा आपण त्या ठिकाणी उतरवतो. दिवाळी बाजार प्रत्येक दिवाळीला आपण जवळपास 600 ते 700 रुपयाचा दिवाळी बाजार देतो. ह्यावेळेला आपण 15% डिव्हिडंड दिलेला आहे आणि तुमच्या किरकोळ स्वरूपाच्या ज्या गरजा आहेत त्यासुद्धा त्या ठिकाणी निश्चित स्वरूपामध्ये तुमच्या गावातच उपलब्ध होतील. आपण लहान मुलांसाठी तुम्हाला शाळेमध्ये येऊन सांगितलं असेल ना बचत योजना, ते डब्बा, हां, किती लोकांनी खाती उघडलीत मुलांनी?
सगळ्यांनी उघडून घ्या. त्यांना आपण फक्त 100 रुपये सभासद करण्यासाठी ठेवलेले आहे, 100 रुपये. आणि त्यांना पालक म्हणून तुम्ही लागणार आहात, ते अज्ञान पालक आहात. आणि त्याच्यामध्ये तुमच्याकडे त्यांच्याकडे जी चिल्लर आहे ती चिल्लर त्याच्यामध्ये टाकायची आणि ती चिल्लरचा डबा भरल्यानंतर संस्थेमध्ये घेऊन जायचं आणि त्या ठिकाणी ती त्या सेव्हिंग खात्याला ते पैसे जमा होतील. आणि इतर सेव्हिंग खात्याला आपल्याकडे 3% व्याजदर आहे. आपण लहान मुलांना बँकिंगचं आणि बचतीची सवय लागावी म्हणूनसाठी 5% आपण त्यांना त्या ठिकाणी व्याज देणार आहे त्याच्यामध्ये. आणि ते ज्यावेळेला 18 वर्षाचे पूर्ण होतील त्यावेळेला 12वी इयत्ता 12वीमध्ये त्यांचं शिक्षण झालेलं असेल आणि डिग्री शिक्षणासाठी, उच्च शिक्षणासाठी त्यांना जी काही आर्थिक मदत लागेल तर निश्चित स्वरूपामध्ये 18 वर्ष पूर्ण झाल्यानंतर ती मोठी काही हजारामध्ये काही लाखामध्ये सुद्धा रक्कम जमा होऊ शकते. तर तो सुद्धा उपक्रम आपण या ठिकाणी चालू केलेला आहे. तर निश्चित स्वरूपामध्ये आपण मुलांचं आधार कार्ड आणि तुमचं महिलांचं आधार कार्ड घेऊन त्या ठिकाणी गेलात तर तुम्हाला ते अकाउंट त्या ठिकाणी ओपन करता येईल, त्याच्यातनं सुद्धा तुम्हाला मदत होईल. हे कामं होत राहतात, परंतु आपण सगळ्यांनी पाहिलं असेल की लाडक्या बहिणींचा भाऊ अजितदादा पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री आणि महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री म्हणून ह्याच निवडणुकीच्या धामधुमीमध्ये बारामतीला विमानाने जात असताना विमान उतरताना त्या ठिकाणी अपघात झाला आणि 5 जणांचे त्या ठिकाणी मृत्यू झालेला आहे. त्याच्यामध्ये आपले दादा गेले, त्यांचा अजून शोकसभा कालच ओतूर या ठिकाणी झाली. आपल्या गावामध्ये सुद्धा त्याच्या दुसऱ्या दिवशी अंत्यविधी झाला दादाचा. त्याच्या 29 तारखेला ग्राम सचिवालयामध्ये आपण त्यांचे शोकसभेचं आयोजन केलं होतं. आपण सगळे माझे तरुण सहकारी त्या ठिकाणी आले ते. मी बारामतीला गेलो होतो, त्याच्यामुळं मी नव्हतो त्या ठिकाणी. आणि त्यांना शेवटची श्रद्धांजली देण्यासाठीचं एक जर मत दिलं तर नक्की निश्चित स्वरूपामध्ये श्रद्धांजलीपर मत आपल्या दादाला त्या ठिकाणी जाईल अशा प्रकारची विनंती करतो. कारण त्यांनी आपल्या गावासाठी हे जे आता रस्त्याचं काम चाललेलं आहे, 325 कोटी रुपयाचं काम चाललेलं आहे, ते काम त्यांनी दिलं, ते अर्थ खातं त्यांच्याकडं होतं. अनेक रस्ते, शाळागृह ही जी काही उभी आहे, त्याच्यानंतर आरोग्यसेवा, पाणी, ह्या ज्या मूलभूत सुविधा आहे आणि हे जे सबस्टेशन वगैरे सगळं आहे, ग्राम सचिवालय, ही सगळी कामं वाड्या वस्त्यांवरती सगळे महत्त्वाची कामं आहेत. एक तुम्ही आत्ता जर कधी आमच्या वस्तीवरनं बेंडवाडीवरनं जर नारायणगावला गेले असेल आत्ता तर बहुतेक करून त्या रस्त्याचा वापर करतात आपण सगळेजण. इथं 6 कोटी रुपयाचा रस्ता नारायणगावपासनं तिथनं त्या परिवार हॉटेल, डॉक्टर राऊतचा दवाखाना आहे, त्या हायवेपासनं तर भिशेमळ्यापर्यंत 6 कोटी रुपयाचं एक सलग काम दिलेलं आहे आणि ते काम पूर्ण झालेलं आहे. आजकाल हे इंदिरानगर, भिशेमळा आणि ही सगळी मंडळी आपण त्या रस्त्याचा वापर करतो. ते सगळी ही कामं त्या ठिकाणी दिलेली आहे. भविष्यकाळामध्ये सुद्धा आपल्याला जी जी कामं लागतील, तरुण सहकाऱ्यांना माझ्या जर काही अडीअडचणी असतील शासकीय कामांमध्ये किंवा इतर काही याच्यामध्ये, तर निश्चित स्वरूपामध्ये तुम्ही स्थानिक प्रतिनिधी म्हणून इथं हे सगळे आपली मुलं काम करतायत, यांच्यामार्फत आमच्यापर्यंत जर आलात तर निश्चित स्वरूपामध्ये त्या ठिकाणी मदत करण्याचं काम करून मी महिन्यातनं एकदा सगळ्या विकास सोसायटीची मिटिंग असते आणि पतपेढीची मिटिंग असते, त्या मिटिंगला मी ग्रामपंचायत कार्यालयामध्ये 2 तास उपलब्ध असतो. त्याच्यानंतर सुखादुःखामध्ये तर सगळ्यांचाच येत असतो आणि त्यासाठी आपण सर्वांनी आम्हाला घड्याळाच्या चिन्हाच्या पुढील 2 बटणं दाबून येत्या 7 तारखेला या दोन्ही उमेदवारांना विजयी करून अजितदादाला श्रद्धांजली परी आपलं एक मोलाचं मतदान करावं अशा प्रकारची विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय भीम.